नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हा बघा आपला 28/10/2024 रोजी या हरभऱ्याची पेरणी झाली होती. लक्ष्मी हे वाण आहे, म्हणजे विजय हे वाण आहे. आणि आज रोजी दिनांक 24/12/2024 रोजी याला 58 दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि आपण बघू शकता, बघा किती फुलं आहे. आपण या रविवारीच यावर फवारा घेतलेला आहे, परंतु ढगाचं वातावरण ढगाळ आहे. बघा कसा फुलावर आहे आपला हरभरा. आपण जो पट्टा पद्धत पेरलेला होता तो बघा, हा जो पट्टा आहे हा मधातला जो दिसते म्हणजे पेरणी यंत्राचं जे सातवं म्हणजे मधातलं चौथं तास असते. <clears throat> हे चौथं तास म्हणजे जे तुरीचं असते, आपण सोयाबीन पेरतो ते जे तुरीचं तास असते चौथं, हे तास आपण पेरलेलं नाही, ते पूर्ण मोकळं सोडलेलं आहे, म्हणूनच हा पट्टा पद्धत आहे. आणि बघा कसा आपला हरभरा आहे, चांगल्या प्रकारे फुलावर आहे. जर समजा असंच जर ढगाळ वातावरण असलं तर आपल्याला याला 3 फवारण्या झालेल्या आहे आतापर्यंत. जर समजा हे ढगाळ वातावरण निघालेलं नाही 2-3 दिवसात तर यावर फुलगळ भरपूर होईल आणि अळीचा पण अटॅक येईल. यासाठी आपल्याला प्रिकॉशन म्हणून एक एक्स्ट्रा फवारा मारावा लागेल, फुलगळ होऊ नये म्हणून. बघा किती जबरदस्त फुलधारणा झालेली आहे. यावर आपण एक जबरदस्त प्रकारचं टॉनिक घेऊ, चिली मिक्स, एक चिली मिक्स व्हिटॅमिन येते, मल्टीव्हिटॅमिन, ती घेऊ. त्यानंतर कस्टोडिया हे बुरशीनाशक घेऊ, ते चांगल्या प्रकारे काम करतं अशा ढगाळ वातावरणात. आणि जे आपले फुलं आहे ते गळत नाही. आणि एखादं आपण या तिसऱ्या फवारणीमध्ये इमेमॅक्टिन घेतलं होतं, यामध्ये अजून दुसरं एखादं कोणतं तरी आपण कीटकनाशक घेऊ. इमेमॅक्टिनही घेतलं चालते, कारण ते आपल्या फुलाला बाधक होणार नाही. नाही तर जास्त गॅस पॉयझन घेऊ नये, कारण गॅस पॉयझन घेतलं तर आपल्या हरभरा पिकाला म्हणजे फुलाला ते बाधक होते. इमेमॅक्टिन घ्या, 15चा डोस द्या, 15 लिटर पंपाला 15 ग्रॅम टाका, त्यामुळं काहीही होत नाही. आणि जे अळ्या असते ढगाळ वातावरणात तयार होतात त्या मरून जातात. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.